छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
सोयगाव तालुक्यातील सावळदबारा येथील कलियुगातील परब्रह्म परमेश्वर अवतार भगवान श्री चक्रधर स्वामींचे सावळदबारा येथे चक्रधर स्वामींचे एकवीस दिवस वास्तव होते. याच भगवान श्री चक्रधर स्वामी यांची भव्य अशी मोठी दांडी मोठी पौर्णिमा दिनांक बारा फेब्रुवारी या दिवशी यात्रा साजरी करण्यात आली आहे. तीर्थक्षेत्र देव सावळदबारा आणि जयदेववाडी येथे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या पदस्पर्शानं पुनीत पावन झालेले स्थळ आहे. दोन दिवसीय यात्रा राहते. प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी यात्रेच्या निमित्तानं सावळदबारा येथे मधुकर पुजारी यांच्यातर्फे अन्नदान ठेवण्यात आलेलं आहे. अन्नदानाचा लाभ हजारो भक्तांनी घेतला आहे. जय बजरंग मित्र मंडळ सावळदबारा यांनी अन्नदानाचे आयोजन केले होते. योगेश फुरंकार यांनी आयोजन केले होतं. पंचकृष्ण सेवाभावी महानुभाव मंडळ यांनीही महाप्रसादाचं आयोजन केलं होतं. सुनील लांडगे यांनी थंड पाण्याचं आयोजन केलेलं होतं. ठिकठिकाणी अन्नदानाचं आयोजन आयोजक यांनी केले. मधुकर पुजारी, गोपीनाथ पुजारी, राहुल पुजारी, सुमनताई यांच्यातर्फे चांगलं सहकार्य लाभलंय. यात्रेनिमित्त बंदोबस्त फर्दापूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रफुल्ल साबळे आणि पोलीस उपनिरीक्षक सुग्रीव चाटे आणि सावळदबारा पोलीस चौकीचे बीट जमादार मिरखा तडवी, अंमलदार शिवदास गोपाल आणि फर्दापूर पोलीस स्टेशनचा संपूर्ण स्टाफ आणि होमगार्ड यांनी मंदिर परिसरामध्ये पार्किंग परिसरात बॅरिकेड लावून चोख बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. महावितरणतर्फे कनिष्ठ अभियंता शेख आणि वायरमन घोडके, विजू बावणे यांनी वीज सुविधाकडे लक्ष विशेष लक्ष ठेवण्यात आले. सावळदबारा येथील प्राथमिक आरोग्य केंद्र यांच्या वतीनं वैद्यकीय अधिकारी रेश्मा पठाण आणि वैद्यकीय अधिकारी योगेश राऊत, प्राथमिक आरोग्य केंद्राची संपूर्ण कर्मचारी यांनी यात्रेनिमित्त वैद्यकीय कॅम्प लावून यात्रेकरूंना वैद्यकीय सेवा दिली आहे. संपूर्ण भक्तगणांचे यात्रेनिमित्त सहर्ष स्वागत करण्यात आले. समस्त पुजारी मंडळी आणि समस्त गावकरी मंडळी यांच्यातर्फे अन्नदान केलेल्या आयोजकांचे आणि पोलीस प्रशासनाचे, आरोग्य विभागाचे, महावितरण विभागाचे पुजारी मित्रमंडळातर्फे आभार मानण्यात आले. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी रहीम पठाण, छत्रपती संभाजीनगर, सोयगाव.